आम्ही चाललो.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर ॲड होणार आहे. तर थोड्याच वेळात भेटूया आपण आणि बघूया. हाय
हाय कर कोको.
हाय. मी तर हळू बोल समय, हाय कर चल. हाय. तुझं नाव काय?
कुठे चालला तू?
तुझं नाव काय? नाव काय तुझं? नाव काय तुझं? काय? वाव. कुठे चालली का समय? आ, गाडी आणायला चालले तू? कोणाची गाडी आणायला चालली? बाबांनी घेतली गाडी? हा, बापरे. हम्म. कोणती गाडी घेतली? वॅगनॉर. वॅगनॉर.
सबस्क्राईब बोल, लाईक करा बोल, लाईक करा.
खुशी.
आणि सबस्क्राईब करा.
आता पण समा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुढे सबस्क्राईब करा. वाव नाही, बोल. हा, बोला.
बोल लवकर. बोल.
सबस्क्राईब करा.
तर आम्ही शोरूमला पोचलेलो आणि थोडे डॉक्युमेंटेशन वगैरे, साईन वगैरे बाकी होत्या आणि पुढे डिलिव्हरी पण होत्यात, त्याच्यासाठी आम्ही तिथेच थांबलेलो. बाकीच्या गाड्यांची डिलिव्हरी चालू होती, त्यामुळे आम्ही वेट करत होतो. तर इथे मस्त कॉफी वगैरे घेतली आणि छान इथे टाईमपास करत बसलेलो. थोडेसे फोटो वगैरे छान छान क्लिक केले आणि इथे मम्मी आणि मी गप्पा मारत होतो. शी, मेहंदी काढलीस तू? दाखव.
धुतल्या गेलं लगेच 2 मिनिटं.
दाखव. हे बघ, मी पण काढलं बघ.
तुझ्या हातावर आहे का बघ. हा, धुतलीस ना लगेच.
दिवाळी झाली आणि मेहंदी काढली.
फायनली पप्पांनी ह्याच्यावरती डॉक्युमेंटवरती साईन केली आहे. खूप छान वाटत होतं की पप्पांचं एक एक स्वप्न पूर्ण होतं आहे. त्यांच्या या वयात का होईना पण त्यांनी त्यांच्या सगळे स्वप्न पूर्ण केलेत. खूप छान वाटत होतं, म्हणजे प्राऊड मुमेंट होती. आम्ही छान असं सेलिब्रेशन वगैरे पण करणार होतो, त्याच्यासाठी फोटोग्राफर पण बोलवलेला की प्रत्येक मुमेंट त्यांची कॅप्चर करायची होती, आनंद वगैरे सर्व त्याच्यासाठी. काय काय भेटले रे? काय काय भेटले? आमच्याकडे पण आज मूर्ती आहे. आम्ही पण हीच आणली आहे. यांनी हार बघा किती मोठा आणलेला गुलाबाचा, खूप छान वाटत होता. पण तो असं गाडीला पण सूट होत होता. तोच त्याला ॲडजस्टमेंट करायचं चालू आहे. आणि आता आम्ही करतोय आरतीची तयारी. आता पूजा करून घेणार आहे.
टॉकी.
पडदा काढा.
काय ड्रायव्हर, ड्रायव्हर, गाडी ड्रायव्हर.
थांब थांब, बंद कर.
कसं वाटतं? हळूहळू घे. लावलंय.
अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
तर गाडीची पूजा वगैरे मस्त झाली आणि आम्ही आता आलो इकडे जेवायला. हॉटेल साई कृपा, लपेटा फेमस. सगळ्यांना आता माहीतच असेल नवी मुंबईमधल्या लोकांना पण. हे हॉटेल खूप लपेटासाठी फेमस आहे आणि टेस्ट पण खूप छान असते इकडे. आता आम्ही गाडी मस्त घेऊन आलो इकडे जेवायला हॉटेलमध्ये साई कृपाला. ए, इकडे दाखव ना.
हे बघा, ही मेरी झाली किती.
हे काढलेलं इकडे दाखव.
मितू कुठे गेला? मितू,
काय करतात काय जेवण बिवण?
मितू, हा
काय कोळंब केला होता दिवाळी.
मम्मी काय खातेस का? पनीर क्रिस्पी.
पनीर
आज आम्ही व्हेज खाणार आहे, बाकी सगळे नॉनव्हेज खाणार आहेत. तर मम्मी आणि मी फक्त व्हेज खाणार होतो, बाकी सगळे नॉनव्हेज खाणारे होते. आमचं छान असं सेलिब्रेशन वगैरे पण झालं आणि जेवण पण झालं. उशीर झालेला म्हणून डायरेक्ट हॉटेलला. मला व्हिडिओ कसा वाटला, सेलिब्रेशन कसं वाटलं?
जेवायला आलो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.